आणि आता पुढची बातमी आहे. राज्यामध्ये वादग्रस्त आयएएस अधिकारी पूजा खेडकर प्रकरण सध्या गाजतंय. वादग्रस्त प्रोबेशनरी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाली आहे. आता या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे, ते म्हणजे पूजा खेडकरची आई manorama khedkarला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. manorama khedkarनं काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाले होते आणि या प्रकरणी पोलिसांनी manorama khedkarला अटक केली आहे. तर दुसरीकडे पूजा खेडकरांच्या वडिलांची पुणे एसीबी चौकशी करणार आहेत. दिलीप खेडकर कुटुंबियांच्या नावावर बेहिशेबी मालमत्ता असल्याचा अहवाल एसीबी कार्यालयाकडे देण्यात आलाय आणि याच संदर्भात आता दिलीप खेडकरांची चौकशी होणार आहे. तर पूजा खेडकरांनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोप आणि तक्रार केली होती. या प्रकरणी पुणे पोलिसांनी अधिकारी पूजा खेडकर यांना आज पोलिसात हजर राहून जबाब नोंदवण्यास सांगितलंय. आता या सगळ्या मुद्द्यांवरती एक सविस्तर बातमी बघूयात, ती म्हणजे वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई manorama khedkar यांना अखेर अटक झाली आहे. पुणे पोलिसांची चार पथकं त्यांच्या शोधात होती आणि रायगड जिल्ह्यातल्या एका हॉटेलमध्ये लपल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर महाडमधल्या हिरकणवाडी इथे सापळा रचून तिला अटक करण्यात आली. हिरकणवाडीच्या हॉटेल पार्वतीमधून ही अटक झाली आहे. पुणे पौड पोलीस त्यांना घेऊन पुण्याकडे निघालेले आहेत आणि त्यांना गुरुवारी दुपारी आता आज न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. पूजा खेडकरची आई manorama khedkarला रायगड जिल्ह्यातून अटक करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना रिव्हॉल्व्हर दाखवून धमकावल्याचा हा व्हिडिओ आणि काही फोटोज व्हायरल झाले होते आणि त्यानंतर पोलीस त्यांच्यावरती तक्रारी आणि आरोप किंवा गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्या शोधात होते. अखेर रायगडमधनं manorama khedkarला अटक करण्यात आली आहे. तर वादग्रस्त प्रोबेशनरी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाली आहे. पूजा खेडकरांच्या वडिलांची पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजेच एसीबी चौकशी करणार आहे. दिलीप खेडकर कुटुंबियांच्या नावावर बेहिशेबी मालमत्ता असल्याचा अहवाल एसीबी कार्यालयाकडे देण्यात आला आणि याच संदर्भात आता दिलीप खेडकरांची चौकशी होणार आहे. तर पूजा खेडकर यांची अनेक प्रकरणं बाहेर येत असल्यामुळे त्यांच्या अडचणीत वाढच झाली आहे. दरम्यान खेडकर यांनी पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर मानसिक छळ केल्याचा आरोप करत तक्रार केली होती आणि या प्रकरणी पुणे पोलिसांनी अधिकारी पूजा खेडकर यांना आज पोलिसात हजर राहून जबाब नोंदवण्यास सांगितलंय.
आज pooja khedkar या पुण्यामध्ये येणार का आणि त्या जबाब नोंदवणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात करण्यात आलेल्या तक्रारीबाबत काय करायचं याचा निर्णय आज घेतला जाईल. तर वडील दिलीप खेडकर यांच्या बेहिशेबी मालमत्तेची चौकशी होण्याची शक्यता आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे खेडकर यांच्या बेहिशेबी माल संपत्तीची चौकशी करण्यासाठी तक्रार प्राप्त झाली असून परवानगीसाठी राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे अहवाल पाठवण्यात आलाय. या सगळ्या संदर्भात माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी पुण्यातून वैभव सोनावणे आपल्यासोबत जोडले गेलेत. वैभव, एकतर manorama khedkarला झालेली अटक, त्याचसोबत पूजा खेडकरांच्या वडिलांची होणारी चौकशी आणि आज पूजा खेडकरांना जबाब नोंदवण्यासाठी जे बोलवण्यात आलंय या सगळ्याबद्दल काय माहिती?
खेडकर कुटुंब हे आता पुरतं गोत्यात आलेलं दिसतंय. एकीकडे pooja khedkar यांच्या प्रशिक्षणाचा कालावधी तातडीने संपून त्यांना मसुरीला बोलवण्यात आलं. दुसरीकडे त्यांनी दिलेल्या तक्रार अर्जावरूनच पुणे पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवण्यासाठी त्यांना पुण्यात बोलवलंय. तर manorama khedkar यांचा जो एक व्हिडिओ दोन वर्षापूर्वीचा समाज माध्यमांमध्ये व्हायरल झालेला होता, ज्याच्यामध्ये त्या बंदुकीचा धाक दाखवून शेतकऱ्याशी वाद घालत असल्याचं दिसत होतं. त्याच्या तिच्यासोबत बाउन्सर सुद्धा होते आणि या सगळ्या प्रकरणावरून पौड पोलिसांनी एक गुन्हा दाखल केलेला होता. तिचा शस्त्र परवाना जो आहे तोही रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती आणि या सगळ्या प्रकरणानंतर पोलीस तिचा शोध घेत होते. मात्र manorama khedkar या मिळून येत नव्हत्या. त्यांच्या राहत्या बंगल्यामध्ये सुद्धा कुणी नव्हतं. बंगल्यात पोलीस जाऊन आल्यानंतर तिथूनही कुणाचाही प्रतिसाद जो आहे तो मिळत नव्हता. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने तपास सुरू केल्यावरती manorama khedkar या रायगडमध्ये एका हॉटेलमध्ये लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावरून रात्री पौड पोलीस ठाण्याची टीम जी आहे ती रायगडमध्ये दाखल झाली आणि सकाळी manorama khedkar यांना साडेसहा वाजता रायगडमधून ताब्यात घेण्यात आलं. महाडमधून तिथल्या पोलीस ठाण्यामध्ये डायरीत त्याची तशी नोंद करण्यात आली आणि तिला घेऊन पौड पोलीस जे आहेत ते पौड पोलीस ठाण्याकडे पुण्याकडे रवाना झालेले आहेत. मात्र पाऊस प्रचंड असल्यामुळे त्यांना येण्यामध्ये अडचणी आहेत. साधारणपणे एक ते दोन तासामध्ये manorama khedkar यांना पौड पोलीस ठाण्यामध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर पुढची कारवाई जी आहे, त्यांची वैद्यकीय तपासणी असेल किंवा चौकशी असेल, हे सगळं झाल्यानंतर त्यांना अटक केली जाईल. तर या सगळ्या प्रकरणांबरोबर आणखी manorama khedkar यांचे पती आणि pooja khedkar हिचे वडील यांच्या विरोधामध्ये सरकारी नोकर असताना सुद्धा बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याप्रकरणी पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज करण्यात आलेला होता. या सगळ्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी या तक्रार अर्जामध्ये करण्यात आलेली होती. त्यावरून पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं या संदर्भातली चौकशीची परवानगी जी आहे, शासकीय अधिकारी असल्याकारणानं त्याची परवानगी जी आहे ती वरिष्ठ कार्यालयाकडून घ्यावी लागते. त्याच्यामुळे राज्य लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे या संदर्भामध्ये परवानगी मागितली. ही परवानगी मिळाल्यानंतर दिलीप खेडकर यांनी ही संपत्ती जी जन्म जमवली आहे, बेहिशोबी संपत्ती, ती नेमकी कशातून जमवली, सरकारी नोकर असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणावर कोट्यवधी रुपयांची संपत्ती त्यांनी कशाच्या आधारावर गोळा केली, या सगळ्याची चौकशी जी आहे ती केली जाऊ शकते. त्यामुळे आता यापूर्वी अरेरावीनं बोलणारे किंवा दांडगाईनं वागणाऱ्या या खेडकर कुटुंबाच्या भोवती कायद्याचा फास जो आहे तो पुरता आवळला गेलेला दिसतोय. या मात्र या सगळ्यामुळे व्यवस्थेवर जे प्रश्न उभे राहतात त्यामध्ये दोन वर्षापूर्वी पौड पोलीस ठाण्यात तक्रार करायला गेलेल्या शेतकऱ्याची तक्रार त्याच वेळेस का घेतली गेली नाही, किंवा युपीएससी कमिशन सारख्या देशातल्या सर्वाधिक विश्वासार्ह संस्थेकडून पूजा खेडकर हिची खोट्या प्रमाणपत्रांच्या आधारावरती नियुक्ती कशी करण्यात आली?
बरं
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खेडकर यांनी एवढी संपत्ती गोळा केलेली असताना सुद्धा इतके दिवस सरकारकडून.
बरोबर आहे वैभव, या सगळ्याची आता चौकशी होईल, त्यामुळे संपूर्ण खेडकर कुटुंबच आता गोत्यात आलंय असं म्हणावं लागेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि आता पुढची बातमी पाहूयात. पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीतील पडझड रोखण्यासाठी अजित पवारांनी तातडीची एक बैठक बोलावली आहे. शरद पवारांनी दिलेल्या धक्क्यानंतर अजित पवारांचं तत्काळ डॅमेज कंट्रोल सुरू झालंय. या बैठकीला सर्व आजी माजी आमदारांना बोलावण्यात आलं असून विलास लांडे आणि अण्णा बनसोडे हे देखील या बैठकीला हजर आहेत. विधानसभा निवडणुका तसंच मराठा आरक्षण आणि राज्यातील विविध प्रश्न आणि कायदा सुव्यवस्था प्रश्नी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ॲक्शन मोडवर आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज सकाळी अकरा वाजता शिवसेनेच्या सर्व आमदारांची वर्षा बंगल्यावरती बैठक बोलावली आहे. आज सर्व मंत्री, शिवसेनेचे आमदार वर्षा निवासस्थानी हजर राहत आहेत. सलग तीन दिवस वर्षा निवासस्थानी महत्त्वाच्या बैठका होणार असल्याची माहिती मिळते. सकाळपासून मुंबई आणि उपनगरामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि पावसाचा परिणाम रस्ते वाहतूक आणि रेल्वे सेवेवरती झालाय. पूर्व आणि पश्चिम दोन्ही द्रुतगती मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे पावसामुळे. अंधेरी ते गोरेगाव दरम्यान मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे, तर पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे सुद्धा थोड्याफार उशिरानं धावत आहेत. ही दृश्य आहेत वेस्टर्न एक्सप्रेस वेवरची, जिथे पावसामुळे आज सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे थोडीशी वाहतूक कोंडी दिसतीये. त्याचसोबत रेल्वे सेवेवरती सुद्धा या मुसळधार पावसाचा परिणाम झालाय. मुंबई आणि उपनगरामध्ये आज पहाटेपासूनच जोरदार पाऊस बरसतोय. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची ही दृश्य आहेत. वाहतूक कोंडी पावसामुळे दिसतीये, त्याचसोबत रेल्वे सेवेवर सुद्धा या मुसळधार पावसाचा परिणाम झालाय.